आता इयत्ता पहिलीतील विद्यार्थी नृत्याचे सादरीकरण करतील.
केसर तिलक लगाओ, जश्न दिवाली मनाओ, जश्न दिवाली मनाओ। हो जब से राम जी पधारे वनवास से, खुशियाँ लाए वो भर के अपने आंगने, रूठे रिश्तों को फिर से मनाने, पधारे अपनों को अपनों से मिलाने, सबके दिलों का सबसे प्यारा आया खुशियों वाला त्योहार। बधाई हो बधाई हो DiwaliKiBadhaiHo, बधाई हो बधाई हो DiwaliKiBadhai। जश्नों की दिवाली अपनी है दिवाली। बधाई हो बधाई हो DiwaliKiBadhai। सज धज के आओ जी, दीपावली मनाओ जी। प्रीत से रीत मनाओ जी, टीका शगुन का लगाओ जी।
सर्व उपस्थितांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. मी इथे एका गोड कार्यक्रमासाठी उभा आहे, ज्याचं नाव आहे बक्षीस वितरण समारंभ. विद्याभारतीचे एकूण 5 आधारभूत विषय आहेत, त्याच्यामध्ये संगीत आणि क्रीडा हे दोन विषयसुद्धा विद्याभारतीचे फार महत्त्वाचे आयाम आहेत. क्रीडा या विषयामध्ये जे विशेष यश संपादन केलं आहे तर त्यांना पुढील यश मिळवण्यासाठी आणखीन प्रोत्साहन मिळावं आणि त्यांच्या यशाचं कौतुक व्हावं म्हणून हा एक छोटासा सत्कार समारंभ. अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मिरज सांगली यांच्यातर्फे दरवर्षी संगीत विषयातील तबला, गायन या वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षा आयोजित केल्या जातात. तबल्याची जी पहिली परीक्षा झाली त्याच्यामध्ये श्रुतिका शिगवण या विद्यार्थिनीने प्रथम श्रेणी प्राप्त केली आहे. मी आजचे प्रमुख पाहुणे श्रुतिकानंतर लावण्या पडवेकर या विद्यार्थिनीने तबला प्रारंभिक परीक्षेमध्ये प्रथम श्रेणी प्राप्त केले. मी पुन्हा पराडकर सरांना विनंती करतो की त्यांनी तिचा गौरव करावा. तबल्याची जी प्रवेशिका प्रथम शमिका शिगवण या विद्यार्थिनीने द्वितीय श्रेणी प्राप्त केली आहे. प्रकाशजी बापट यांना विनंती करतो की त्यांनी तिला बक्षीस द्यावं. टाकळे या विद्यार्थ्याने तबल्याच्या प्रवेशिका प्रथम या परीक्षेमध्ये द्वितीय श्रेणी प्राप्त केले. तसंच शालेय स्पर्धांमध्ये सायकलिंग या टाइम ट्रायल या प्रकारामध्ये साधारण 5 ते 7 किलोमीटर अंतर ट्रॅव्हल करण्यासाठी त्याने 11.48 मिनिटं मध्ये ते अंतर कव्हर केलं आणि त्याची विभाग स्तरावरती निवड झाली. तसंच सोहम गुडेकर या विद्यार्थ्याने देखील प्रवेशिका प्रथम या परीक्षेमध्ये द्वितीय श्रेणी प्राप्त केले. तसंच वुशू या खेळ प्रकारामध्ये सुद्धा द्वितीय क्रमांक त्याने मिळवला आहे. मी एअर मार्शल हेमंतजी भागवत यांना विनंती करतो की त्यांनी त्याचा गौरव करावा. मेघन गणपत्ये या विद्यार्थ्याने तबल्याच्या प्रवेशिका प्रथम या परीक्षेमध्ये प्रथम श्रेणी मिळवली आणि मॉडर्न पॅन्टॅथलॉन या खेळामध्ये ज्याच्यामध्ये 1200 मीटर धावणं, 100 मीटर पोहणं आणि पुन्हा 1200 मीटर धावणं हा क्रीडा प्रकार एका पाठोपाठ एक करायचा असतो, तर तो त्याने पूर्ण केला आणि 5वा नंबर त्याने मिळवला. यानंतर वुशू या खेळ प्रकारामध्ये वेदांत सकपाळ याने द्वितीय क्रमांक मिळवला आहे. मी विनयकुमारजी रानडे यांना विनंती करतो की त्यांनी वेदांतचा गौरव करावा.
अद्वैत जाधव या विद्यार्थ्याने देखील वुशू या खेळ प्रकारामध्ये दुसरा क्रमांक मिळवला आहे. मी विनय कुमारजींना विनंती करतो की त्यांनी त्याचा गौरव करावा. बबलू बिश्नोई या विद्यार्थ्याचा तिसरा क्रमांक आलेला आहे, तर मी छायाताईंना विनंती करतो की त्यांनी बबलूचा सन्मान करावा, बबलूला बक्षीस द्यावं. वीर दिवटे या विद्यार्थ्याने रनिंग स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल मिळवलं आहे, तर मी भागवत सरांना विनंती करतो की त्यांनी वीरला बक्षीस द्यावं. विश्रुत साठे या विद्यार्थ्याने जलतरण स्पर्धेमध्ये 2 गोल्ड, 2 सिल्वर आणि 1 ब्रॉन्झ मेडल मिळवलं आहे. मी पराडकर सरांना विनंती करतो की त्यांनी विश्रुतचा सत्कार करावा. एक विशेष सत्कार सांगण्यासारखी गोष्ट, आनंदाची गोष्ट, अनुराधा बिरबल बिश्नोई ही इयत्ता 7वीमधील विद्यार्थिनी, तिने आपल्या विद्याभारतीच्या खेलकूद नावाच्या स्पर्धा आयोजित करत असते, तर त्यामध्ये यावर्षीच्या पश्चिम क्षेत्रीय स्पर्धेमध्ये तिचा दुसरा क्रमांक आला आणि आता अखिल भारतीय स्तरावरती होणाऱ्या स्पर्धेसाठी तिची निवड झाली आणि ती 30 तारखेला हासन कर्नाटक येथे खेळण्यासाठी जाणार आहे. मी सर्व निमंत्रित मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी तिला बक्षीस द्यावं.